रामकृष्ण हरी मंडळी, मी Trupti khande तुम्हा सर्वांचं स्वागत करते माझ्या ब्लॉगमध्ये. तर मंडळी, परवा मी पोरांना जत्रेतून खेळण्या घेतल्या होत्या. हे बघा, ट्रॅक्टर घेतलं होतं त्रिशूला आणि कान्हूला ही आयवा घेतली होती. आणि आमच्या भाऊने पा आयवाचा पुरा टायवा करून टाकला, पूर्ण मोकळी करून टाकली. एक त्याचं चाक पण मोडलं आणि त्रिशूने पण हे पा ट्रॅक्टर हे पा डायरेक्ट तोडून टाकलं. म्हणजे कसे पोरं मला कळतच नाही. आम्हाला लहानपणी वस्तू भेटायची आणि आम्ही अशा तरसायचो. या पोरांना असं न मागता सगळं भेटतं, तर असे करता हे पोरं. कान्हाला पण मी 8,500ची इलेक्ट्रिक बाईक घेतली, पण बड्डेला घेतली तर त्याने 2 महिन्यातच ती, म्हणजे तो मोठ चालायला बिलायला लागला ना, त्याने डायरेक्ट मोकळी करून टाकली ती बाईक. ती आता वापरत सुद्धा नाही. ही गाडी तरी टिकली, हिची तरी हौस झाली आमची, पण त्या बाईकची बिलकुल हौस पण झालेली नाहीये. तर असं काम आहे माझ्या मुलांचं. तुमची मुलं पण असेच करता का? कमेंटमध्ये सांगा. हे पोरं आहेत ना, खरंच नाकी नऊ आणून टाकतात. तुम्ही कालचा ब्लॉग पाहिला असेल तर तुम्हाला समजलं असेल की मुलं खरंच खूपच जास्त खतरनाक आहेत माझे. म्हणजे सारखं रडारडी चालते त्यांची. 7 ते 8 वाजेपर्यंत एवढा कहर असतो ना की जेवायला सुद्धा आम्हाला शांतता भेटत नाही. तर आता मी इथे ना मेणबत्तीने थोडंसं पेटून आणि ते टायर चिटकवण्याचा प्रयत्न करत होती, पण ते पण माझा प्रयत्न फेल झालाय. टायरच जळून गेलं पूर्ण. हे इथं जाळत होती मी, तर इथंपर्यंत त्याला फार आग लागली, पण ते टायर काही असं वितळलं नाही. मला वाटलं वितळेल आणि असं आपण जॉईंट करून देऊ, पण तसं काही झालं नाही ते. तर आता ठरवलंय मी यांना काहीच यात्रेतून किंवा कुठून काही घेऊन द्यायचं नाही, यांना टिकत नाही. या गाई शेंगा खायला. आमचा उंदीर पा कसा शेंगा खातो. शेंगा पाहिजे. कशी फोडता शेंग? फोडून दाखव. शेंग कशी फोडता? कशी फोडता? हे पहा गाईज, आज आमच्याकडे वानोळे आले आहेत. हे पहा किती छान मकई आहे, टोमॅटोचे, इकडं शेंगा आहे. मी बऱ्याच दाबल्या आणि आता एवढ्या पडल्या आहेत. तर गाईज, आता वाजले 1:30 आणि आता मी परत कान्हाला झोपी लावण्यासाठी आणलंय. माझ्या खाटीवर अजून पण कपड्यांचा पसारा पडलेला आहे. सकाळी त्रिशूला स्कूलला पाठवल्यानंतर मी घर आवरते, पण परत थोडाफार पसारा होऊनच जातो. आता जेवण वगैरे झाले, कानाचं पण जेवण झालं आणि आता कानाला झोपी लावायला वरती आणले. चल कानू झोपून घे, थोडा वेळ त्रिशू येईल, मग काय तो झोपणारच नाही तू परत. हा माझा मुलगा अजिबात झोपत नाही, खूप त्रास देतो झोपायला, खूप त्रस्त करून टाकतो. त्याला नाही असं झोपायच्या वेळेलाच हे सुचतं खेळायचे. तर हे पहा, हा आहे ना कंगवा मी नवीन काढला तर म्हणून इतके दिवस ठेवून दिलेला, तर भाऊने लगेच दांडा उडून दिला. असं काम आहे आमच्या कानूचं. कुठं न्यायचं याला? तर यामुळे मी वस्तू काढत नसते. पाहतो तर पा कसा, चला झोपायचंय, चल जोडीत जा स्वतःहून. त्याची अशी इच्छाच होत नाही दुपारचं पडून घ्यावा का मग मला बी पडू द्यावा, अजिबात नाही. माझ्या मुलाचं मला शांतताच नाही लागत. माझी डार्क सर्कल बघताय का?
तर आज मी खूप दिवसातून, खूप खूप दिवसातून कुर्ती घातली घरात, नाही तर घरात माझी टी शर्ट पॅन्टच असते. चांगली दिसते मी कुर्तीवर. <laughs> चल रे भाऊ, झोप रे, चल रे, चल रे, चल रे नाना, चल. त्रिशू येईल परत. हे पास असतं याचं. झोळीत टाकल्यावर पण इतका त्रस्त करतो, इतका त्रस्त करतो ना, असं पेशन्स हलून जातात पूर्ण. पसारा आवरला, बापरे. तर गाईज, आज आमच्या त्रिशूचा सूर्य ना पश्चिमेकडे उगवलेला आहे. आल्या आल्या एक फूल तोडलं, इथं दरवाजाचा नमस्कार केला, फुल बाप्पाला वाहिलं. परत बाप्पाजवळ कोणता मंत्र म्हणत होती तू?
जय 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 जय.
जय देव जय देव जय देव जय देव केलं. स्वतःचे कपडे स्वतः बदलले, घरातला सगळा पसारा आवरू राहिली. बघा किती गुडगल झाली. काय शिकवलं मॅडमने बाई आज नेमकं?
A A B C.
नाही, असं काही सांगितलं का मॅडमने घरी जाऊन असं वागायचं?
नाही.
मग तू तुझ्या मर्जीने करते?
हा.
पण अचानक एवढी सुबुद्धी आली कुठून तुझ्यात? आ, कस काय आली एवढी सुबुद्धी?
बाप्पाकडून.
बाप्पाकडून?
हा.
बापरे, हुशार झाली ग.
बसमध्ये बी तसंच बोललो होतो मी.
बापरे, बसमध्ये काय बोलत होती तू?
जय देव जय देव.
जय देव जय देव. तर गाईज, इकडं सगळं माझा पसारा पडलेला आहे भांड्यांचा. मला बेसिन आवरायचं आहे, बेसिन धुवायचं आहे, म्हणजे हे भांडे लावायचे. इकडं चहा चालू आहे माझा. तर मला आहे ना आता स्वयंपाकाला पण लागावं लागेल. खूप कंटाळा येतो सायंकाळच्या ह्या रुटीनचा मला पण. काय एकच टाईम स्वयंपाक करते तर करावंच लागणार आहे. तर मस्त चहा उकळलाय, आता दूध टाकते त्याच्यात.
तर पोरं मागे लागले, ते पोरांसोबत मी बी मागे लागली, मला बी घेऊन चाल. तर आम्ही बंगल्याच्या अगदी पुढे फिरू राहिलो. हळू बाई, देशाला फ्रॅक्चर करून माझं. मोठी चक्कर मारून आला. म्हटलं लांब नेतील, आले समजूत काढून आमची फक्त. पप्पाने नुसती समजूत काढली ना काना? टाटा. हा, आता बस त्रिशू, त्रिशू बस, पडशाल. अगं पप्पा मारतील. हा हा, असंच पाहिजे.
चल, फिरलं गेलं ना, चल. अय भाऊ, चल रे. जाऊ दे रे, जाऊ दे रे. चल बिबट्या येतो. आणू. चल. हा, दादाला बोलू आपण. दादू. अय, तिकडे नाही जायचं, तुला सांगितलं इथूनच आवाज द्यायचा, तिकडे नाही जायचं. ए चल खालू, चल साधू बाबाला, चला चला. एवढं मस्त हे लावला ट्राय पहिल्यांदा एकदम ब्लॉगिंग स्टाईल. इथंच नेलं इथं. ए कानू.
बिचारा माईक सुद्धा लावू दिला नाही.
कुठं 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 चालले? चल पटकन. त्रिशू, घरी चला. हा मग. अरे, तिकडे खड्डा आहे कानू. शेतात जा. ए, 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 पाहिलं ना, पाहिलं ना, कुठं बॅलन्स चालला तुझा? हा, बस इथून डायरेक्ट. ते ओलं आहे तिकडे. बापरे, पाणी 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 पाणी. नको नको, चल चल. शी शी, पाणी. त्रिशू, लाडत नाही यायचं, घरी चालायचं. चला चला, घरी चला. शी, हात नको चाटू. चल ए कानू, चल. आता चुपचाप घराकडे चालायचं, नाही तर मार देईल मी. आले लगे पप्पा निघाले नाही तेवढ्यात बाहेर. चला चल कानू. हे पाहिलं का, मम्मी यायलाच तयार नाही ना. चल चल. ते घाल तोंडात काही. अरे, कुठं पळतोय तू? <laughs> त्याला नाही वाट दिसेल तिकडे पळू राहिला तो. चल, मारू नको ग त्याला, मारू नको. तो काही तोंडात घालतो. चल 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 चल. त्रिशू, मारू नको, मी तुला एकच दिला. चल चल, हे बघ, चल वरती चल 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 पटकन वरती. काना, काय चालू तुझं? नाही नाही, घरात कडे चल. तुला काय घर आवडून नाही राहिलं का आज? ते पाय, पडला ना, पडला ना. चल उठ. शी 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 शी, पॅन्ट खराब झाली का बाई ही? चला चला, आता घरात जाऊन चेंज करावी लागेल पॅन्ट. चला. ते कोणाला साधू बाबाला बरं का. चल पटकन, रस्ता दे त्यांना. चला. ए बाबा, हे पाय, घराकडे येऊ यायलाच नाही म्हणतोय. काना का नको ग येडी. ई, ही, ही, ही. नको ग, वेडी का तू? चला चला, घरात चला, डायरेक्ट घरात आता. कोणती? कोणाची? नाही पाहिली मी. चल चल, घरात घरात आपण सिरियल लावू. चल चल कानू, चल रे. बस, अवघड पोरगा बाई. ही त्रिशूने काढली. भागो भागो भागो. आजीने पहिले मम्मी लग्नानंतर लाव, लग्नानंतर लाव. ए त्रिशू, ए कानू, साधू बाबा आहे आता. हे परत पळ आलं बाई. एवढं वाळून आणलेलं आहे ना कसा तरी. त्याला पण बोललो, त्याला म्हणा गाणे लावले बघ. बरं, आता धावत चप्पल बाहेर काढायला लाव त्याला.
आता झालं हे जादूचं. म्हणजे? अरे, आता हे साधारण जातं राहिलं नाही, हे जादूचं जातं झालंय. याच्याकडे तू जे मागशील ते मिळून जाईल. काय खरं?
तर गाईज, मी आता कानाला झोपी लावायला वरती आणलंय आणि आमच्या बोक्याला आहे ना, हा स्वेटरचा ड्रेस घालता घालता इतका त्रास देतो ना तो मला, मला घाम फोडून टाकतो थंडीमध्ये, इतका त्रास देतो. आणि आता झोपण्यासाठी पण इतके नाटकं चालतील ना, जोपर्यंत माझ्यात मंजुलिका घुसत नाही ना तोपर्यंत आमचा भाऊ शांततेने झोपणारच नाही, इतका त्रास देतो. तर आता मी त्याला झोपवती, माझं पण खूप जास्त डोकं दुखतंय. भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय. हां, आणि तू आता मम्माला त्रास देणार आहेस, मग मार खाणार आहेस, मग झोपणार आहे. Good night.